नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आज आहे माघ पौर्णिमा आणि या दिवशी आपल्याला कोणतीही अशी विशेष सेवा करायची आहे, उपाय करायचे आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर सत्यनारायण कधी करायचा आहे आणि उपवास कोणत्या दिवशी करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, पौर्णिमा यावेळेस 2 दिवस आहे. पौर्णिमा प्रारंभ होणार आहे आज म्हणजे 23 फेब्रुवारीला शुक्रवारला दुपारी 3 वाजून 34 मिनिटांनी पौर्णिमा प्रारंभ होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती आहे म्हणजे उद्याच्या दिवशी अर्थात शनिवारी संध्याकाळी 6 वाजता पौर्णिमा संपणार आहे. तर महत्त्वाचा प्रश्न येतो की सत्यनारायण केव्हा करायचा? तर सत्यनारायण आजच म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आपल्याला करायचा आहे, कारण सत्यनारायण हा प्रदोष काळामध्ये करायचा असतो. प्रदोष काळामध्ये उद्याच्या दिवशी 6 वाजेपर्यंतच पौर्णिमा असल्यामुळे सत्यनारायण आजच्या दिवशी केला तर अतिशय उत्तम. त्यानंतरचा दुसरा प्रश्न असा येईल की उपवास कधी करायचा? जे लोक पौर्णिमेचा उपवास करतात त्यांनी शनिवारच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी पौर्णिमेचा उपवास करायचा आहे. बघा, पौर्णिमेच्या दिवशीचं महत्त्वपूर्ण काम म्हणजे आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करणे. तर व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावर करायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. मुख्य दरवाजा जो आहे तो सुद्धा आपल्याला पुसून त्याच्यावर देखील हळदीने कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. बघा, या ठिकाणी असं म्हटलं जातं की दररोज आपल्या उंबरठ्याच्या बाहेर दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढायला पाहिजे, पण ज्यांना रांगोळी काढायला वेळ नाही तर अशा वेळेस तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही स्टिकर मिळतात रेडीमेड, तर ते स्टिकर चिटकवले तरीसुद्धा चालू शकतं. ज्यांना दररोज रांगोळी काढायला वेळ आहे ते काढू शकतात, ज्यांच्याकडे वेळ नाही ते अशा प्रकारचे स्टिकर तुम्ही चिकटवू शकतात. बघा, याच्यामध्ये महालक्ष्मीची पावलं आहेत, गायीची पावलं आहेत, गोपद्म आहे, परत स्वस्तिकचे चिन्ह वगैरे असे जे शुभ चिन्ह आहेत ते संपूर्ण चिन्ह या स्टिकरवर असतात. तर हे स्टिकर तुम्हाला केंद्रामध्ये किंवा पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी मिळून जातील. तर अशा प्रकारचे स्टिकर देखील तुम्ही आपल्या उंबरठ्याच्या बाहेर लावू शकता, म्हणजे दररोज तुम्हाला रांगोळी काढायची गरज नाही. त्यानंतरची अजून एक महत्त्वपूर्ण सेवा म्हणजे कुंकुमार्चन करणे. बघा, कुंकुमार्चन ही महालक्ष्मीच्या सेवेमध्ये अतिउच्च कोटीची सेवा मानली जाते. आज पौर्णिमा असल्यामुळे आपण आपल्या घरामध्ये कुंकुमार्चन आवर्जून करायला पाहिजे. आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा, नसेल तर कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालू शकतं. कुलदेवीच्या मूर्तीवर आपण कुंकुमार्चन करू शकता किंवा चांदीचे जे शिक्के असतात त्याच्यावर देखील कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालू शकतं. कुंकुमार्चन करत असताना 16 वेळेस श्रीसुक्तांचं पठण करून पाचही बोटांनी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कुंकवाची धार आपल्याला श्रीयंत्रावर लावायची असते, त्याला म्हणतात कुंकुमार्चन करणे. बघा, श्रीसुक्त आपल्याला 16 वेळेस म्हणायचं असतं. लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, कुबेर मंत्र आहे, या मंत्रांचं पठण करून देखील आपण अशा प्रकारे कुंकुमार्चन करू शकता. किंवा श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्र आहे, ते स्तोत्र म्हणून देखील आपण अशा प्रकारे कुंकुमार्चन केलं तर त्याचेही खूप चांगले परिणाम आपल्याला नक्कीच दिसून येतात. तर तुम्हाला जर कुंकुमार्चन करणे शक्य नसेल तर फक्त ललिता सहस्त्रनाम स्तोत्र किंवा श्री सुक्तमचा पाठ आजच्या दिवशी केल्यामुळे सुद्धा खूप चांगले परिणाम हे नक्कीच दिसून येतात. बघा, तर व्हिडिओमध्ये तुम्हाला या ज्या पादुका दिसत आहेत तर ते आपलं गुरुपीठ जे आहे नाशिकचं गुरुपीठ, त्या ठिकाणी सिद्धमंगल पादुका पूजन करून आणलेल्या या महाराजांच्या पादुका आहेत. तर या संपूर्ण पळसाच्या लाकडापासून बनलेल्या आहेत. त्याच्यावर एका बाजूनं श्रीयंत्र आहे, रुद्रयंत्र आहे, शंख आहे, कमळाचं फूल आहे. तर खूप छान आणि सुंदर अशा या पादुका आहेत ज्या आपण गुरुपीठून आणलेल्या आहेत आणि गुरुपुष्यामृत योगावर याची आपण स्थापना देखील देवघरामध्ये केलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही या पादुकांचं दर्शन घेऊ शकता. सिद्धमंगल पादुका पूजन हे फक्त गुरुपीठलाच केलं जातं आणि आपल्या गुरूंची ही अतिउच्च कोटीची सेवा मानली जाते. महाराजांच्या ज्या ओरिजिनल पादुका आहेत त्याची आपण सेवा करत असतो, त्यावर विविध प्रकारचे अभिषेक केले जातात. धान्याने, पाण्याने, श्रीसूक्त म्हणून किंवा रुद्र म्हणून त्या पादुकांवर अभिषेक केले जातात. तर अशाच प्रकारे ऊर्जित केलेल्या या गुरुपीठहून आणलेल्या पादुका आहेत. तर बघा, पौर्णिमेच्या निमित्ताने आपण यांची सेवा देखील करू शकता. त्याचबरोबर कुलदेवीच्या सेवेला देखील पौर्णिमेच्या दिवशी खूप महत्त्व आहे. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी आजच्या दिवशी श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ आवर्जून करायला पाहिजे. दुर्गा सप्तशती वाचणे तुम्हाला शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र देखील पठण करू शकता. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जी सेवा सांगितलेली होती, फुलवातींची सेवा जी आपल्याला गुरुपुष्यामृत नक्षत्रापासून सुरू करायची आहे, तर ती सेवा देखील प्रत्येकाने मला असं वाटतं केली असेल किंवा सुरू केली असेल. बघा, पौर्णिमेच्या दिवशी देखील महाराजांचा अभिषेक करणे खूप महत्त्वाचं असतं. बघा, प्रत्येक गुरुवारी करायला पाहिजे, गुरुपुष्यामृत नक्षत्रावर करायला पाहिजे किंवा असे जे महत्त्वाचे सण असतात तर त्या दिवशी देखील आपण महाराजांचा अभिषेक नक्कीच करायला पाहिजे. ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज करायला केला तर अतिशय उत्तम. बघा, अशा प्रकारे सत्यनारायणची मांडणी करून आपल्याला आजच संध्याकाळी म्हणजे शुक्रवारी दिनांक 23 फेब्रुवारी रोजी आपल्याला आज संध्याकाळी सत्यनारायण करायचं आहे. सत्यनारायण शक्यतो उद्या करू नका, कारण उद्या प्रदोष काळाच्या अगोदरच पौर्णिमा संपणार नाही. तर अशा प्रकारची अगदी साधी आणि सोपी मांडणी करून आपण आजच्या दिवशी सत्यनारायण पूजन हे करू शकता. केंद्रामध्ये दाखवल्याप्रमाणे सत्यनारायण आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर तुळस पूजनाला देखील पौर्णिमेच्या दिवशी खूप महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा जो आहे तो आवर्जून लावायला पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.